पिवळा बंगला परिसरातील शेकडो रहिवाशांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेत उद्योजक पंकज ब्रिज मोहन लड्डा यांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याची तक्रार केली आहे. या प्रकरणात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे.
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सगळं निवेदन दिलं. आमच्या घरात तोडण्यात आलते. आठ पिढीचे घर होते आमचे. आम्हाला जातीवाद जातीवाद लड्डा हमेशा करीत होता, तरी आम्ही तिथंच राहत होतो. तो म्हणायचं माझे घर आहे, धेड मांग माझ्या शेजारी पाहिजे नाही, तरी बी आम्ही राहायचो. आम्ही गरीब होतो माणसं, म्हणायचं जाऊ दे, आमची सात पिढी मेली, तरी आम्ही तिथंच राहायचो. तो येऊन जाऊन म्हणायचं तुमको तुम धेड मांग माझ्या शेजारी पाहिजे नाही, मैं तुमको रन देऊंगा नाही, तरी आम्ही राहायचो. त्यांनी आम्हाला ना सांगता बेघर केलं, घरात तोडले, आम्हाला रोडवर काढलं, तरी आम्ही रोडवर आहे. झोपडी टाकून तिथं राहायला लागलो. आज महिना झाले घर तोडून. आमचे लेकरं बाळ पावसात आहेत, साप निघलाय घरात, तरी आम्ही रोडला आहेत. तर तिथं झोपडीपाशी येऊन म्हणला, धेडबांग तुम नहीं सुधरेंगे, तुमको कितनी बार बोलता मगर तुम सुधरेंगे नहीं, तुम धेडमांग मेरे पास राहतेच रहे रे, तुम धेडमांग मेरे पास, तुम ज्या तुम्हाला हाकालं तर तुम्ही यायच लागले. तर मला कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा, नाही तर मी आत्मगिराण औरंगाबादला संभाजीनगरला करीन.
मी निवेदन देत आहे की हे माझ्याकडे आलेले होते. त्रिशक्ती महिला आघाडी भीमा आर्मी माझी संघटना, मी जिल्हा अध्यक्ष. कारण यांच्यावर अत्याचार खूप झालेला आहे, अन्याय. कारण हे वारंवार पोलीस स्टेशनला गेले, त्या लड्डा साहेब त्यानं काय केलं, यांना जातीवाद केलं. जातीवाद करून, एकदम जातीवाद करून शिवीगाळी दिली, महार मांग म्हणून, मार मांग धेड मांग तुम सुधरेंगे नाही असे म्हणले. पण माझी एकच इच्छा आहे कलेक्टर साहेबाला की कलेक्टर साहेबांनी याच्यावर न्याय देऊ, याच्यावर कारवाई करून त्याला अटक, बरोबर अटक केलं पाहिजे. आणि धेड मांग म्हणल्या ते अटक झाला पाहिजे आणि त्याला इतकी अटक झाली पाहिजे. असा धेड मांग कोणी म्हणू शकत नाही, कोणी बोट करू शकत नाही. गरीब असला का ते धेड मांग आहे का? तुम्ही पैशावाले, तुम्ही काही बोलू शकता. पोलीस स्टेशनला गेलं, पोलीस स्टेशनने यांचा गुन्हा घेतला, असं नाही की नाही घेतला, धेड मांग म्हणले म्हणून गुन्हा घेतला, पण त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. कारण पोलीस स्टेशनची मला काही माहीत नाही, त्या लड्डाची आणि पोलीस स्टेशनची काय झालेली मी भगत ते मला त्याच्यावरून काही माहीत नाही. हे माझ्या संघटनाकडे आले, मी यायला न्याय देणार वारंवार. या अगर त्याला या जातीसाठी काही केलं नाही आणि त्याला अटक केलं नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला, तर मी वारंवार पोलीस सरकार एस साहेबाकडे येईन, कलेक्टर ऑफिसला येईन. नाही तर येणाऱ्या 16 तारखेला येणारे आम्ही औरंगाबादला जाणार. औरंगाबादला तिथं आमचा मोर्चा राहणार आहे. या मॅडम आत्मदहन करणार, आम्ही मागं हटणार नाही.